भाऊ झाला शेजारी आणि वैरी. मी लहान असताना गावी राहत होतो. त्यावेळी शेजार धर्म पाळला जायचा. पण आता खूप उलट आहे. आम्ही लहान असताना शेजारी म्हटलं की आपलं घर वाटायचं. आता शेजाऱ्याजवळ जायला भीती वाटते, कारण आता माणुसकी शिल्लक राहिली नाही. मी लहान असताना आम्ही कधी मजुरीला काम करत नव्हतो. सर्वजण एका शब्दावर एकमेकांची कामे करत होतो. कवळे तोडायची असली तरी चार घरं मिळून तोडत होतो. आज एकाची तोडली तर उद्या दुसऱ्याची, अशी कामं करत होतो. त्यात एवढी मज्जा होती की विचारू नका. कोणतेही काम असू दे, सर्व मिळून मिसळून करायचो. त्यात कोणी शेजारी आजारी जरी असला तरी आवर्जून संध्याकाळी त्याची विचारपूस करत होतो. आम्ही शेती करायचो. त्यावेळी लावणी करताना जर कोणाला संध्याकाळी कधी उशीर झाला तर आजूबाजूचे सर्व शेतकरी त्याला मदत करत असत. कोणाला एकट्या शेतात काम करताना बघून त्याला विचारत, अजून किती आहे रे तुझं? तो सांगण्याची वाट न बघताच त्याला मदत करत. त्यावेळी कोणी स्वार्थी नव्हतं. पण सध्याची परिस्थिती खूपच उलट आहे. आता शेजारी म्हटलं का दुश्मन. आता मदत तर सोडा, तुमचं कसं अडकून राहील तेच बघणार. का तर माणूस आपला स्वार्थ बघतो, त्याला दुसऱ्याशी काही देणं घेणं नाही. भाऊ भाऊ वैरी वैरी होतात. असंच एकदा मी गावी गेलो होतो. मी खळ्यात बसलेलो. शेजारी दोघे भाऊ राहतात. त्या दिवशी असेच काहीसे झाले. त्यातला एक भाऊ गुरांना आंघोळ घालत होता. साधारण संध्याकाळी सहा वाजले होते. गुरांना आंघोळ घालून तो घरात जात होता. तेवढ्यात दुसरा भाऊ आला. तो रागानेच हाक मारत त्यांच्या खळ्यात आला आणि शिव्या घालू लागला. त्याच्या मागे त्याच्या घरातले सुद्धा एक एक करत सगळे आले आणि शिव्या देत होते. तू गुरांना आंघोळ घालतो ते सगळं पाणी आमच्या दारात येतं.
असे बोलून ते त्याला धा मारायला धावले. आमच्या दारात सगळा चिखल झाला. तो कोण तुझा बाप साफ करणार का? अशा शब्दात ते बोलू लागले. शब्दाने शब्द वाढत गेला आणि पूर्ण वाडी जमा झाली. एकमेकांना शिव्या घालून आपापल्या घरी गेले. दुसऱ्या भावाचा मुलगा शेतातून घरी आला. त्याला वाटेत वाडीतील काही जणांनी सांगितलं, तुझा चुलता तुझ्या बापाबरोबर भांडतो आहे. कशापायी आले होते ते इकडे भांडायला? मुलाने बापा बापाला विचारलं. बाप बोलला, गुरांना आंघोळ घालत होतो, ते पाणी थोडं तिकडे गेलं होतं, त्यावरून शिव्या देत होते. काय सांगायचं आता, नेहमीचं आहे, सोड तू, जाऊ दे. वडिलांनी त्याला काहीच सांगितलं नाही, तरी त्याला वाडीतल्या लोकांनी सांगितलं होतं. त्याला चुलत्याचा रागच आला होता. मनाशी ठरवून तो तिथून निघाला. तो चुलत्याच्या घरी गेला आणि विचारला, काय रे, आम्ही तुझं काय घोडं मारलं म्हणून आमच्या नावाने शिमगा करतोस? अरे घोडं मारलं असतं तर परवडलं असतं, नुसती कटकट करता, ती आम्हाला आवडत नाही, असे त्याचा काका म्हणाला. त्यावर तो म्हणाला, उद्या आपण मध्ये भिंत घालून घेऊ, म्हणजे तुमचा आमचा संबंध नाही. एवढे बोलून तो तावातावाने घरी आला आणि झोपला. मी पण घरी आलो, विचार करत होतो. माझे वडील गावी होते त्यावेळी रात्री दहा वाजेपर्यंत वाडीतील मंडळी गप्पा मारत बसायचे. कुणाचा एक आवाज जरी आला, मोठा आला, तर इकडून एक आवाज दिला माझ्या बाबांनी तरी कुणाचा परत आवाज यायचा नाही. वडील असताना मोठ्यांशी मुलाला बोलायचा अधिकार नव्हता. आता जरा काय झालं की सगळे बाहेर पडतात. आम्ही गावी असताना अशी कधी भांडणं होत नव्हती. आम्ही शेजाऱ्यांना कधी शेजारी म्हणून बघितलेच नाही, तर त्यांना आपल्या घरातले समजत होतो, म्हणून कधी भांडणे झाली नाही. आम्ही कायम एकमेकांच्या सुखदुःखात एकत्र असायचो. मी स्वतः चार घरातल्या गुरांना एकत्र सोडत होतो. एकटा रानातून फिरवून घेऊन यायचो. पण आम्ही कधीच असं बोललो नाही की त्याची गुरे मी का सोडायची, कारण चार घरात एक गाय दूध देणारी असेल तर चारही घरात दुधाची चाय मिळत होती.
हो गं बाई, आता करा.
साधा कोणता सण जरी असला तरीही शेजारपळ आम्ही नेऊन देत होतो.
हो.
आता एकत्र भाऊ पण राहायला बघत नाहीत.
ते पण करता आणि नाही करता.
त्याला कारण माणूस खूप स्वार्थी होत गेला. पहिल्या घराला एक दरवाजा होता, आता त्याच घराला किती दरवाजे होत चाललेत.